नंतर ज्या हातांना टाळी वाजवणारे म्हणून इथल्या मनुवादी व्यवस्थेने बिभत्सपणे बाजूला सारले होते, त्यांचं नाकारलं होतं, तेच नाकारलेले हात ज्यांना बाबासाहेबांनी सन्मानाने जगण्याची साथ दिली आणि याच वंचित बहुजन आघाडीच्या विचार मंचावर दोन हजार एकोणीसच्या काळात आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात महाराष्ट्रभरामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक इतिहासामध्ये एक नेतृत्व उभं राहिलं समुदाय, अशा आमच्या आदरणीय दिशा पिंकी शेख, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य, वंचित बहुजन आघाडी यांना मी विनंती करते की त्यांनी आपली भूमिका या ठिकाणी मांडावी.
Jaybhim. मला बाळासाहेबांनी प्रबुद्ध भारतमध्ये लिहिलेला एक लेख आठवला, त्याचं टायटल होतं गांडीवर फटके. आणि बाळासाहेबांनी पेपरातून दिले होते, सुजात बहिणी इथं उभं राहून लाईव्ह गांडीवर फटके दिलेले आहेत. मी एक मुद्दा जो सगळ्यात शेवटी टाकला होता, तुम्ही आता पहिल्यांदा घेते आणि पुढे होते, की अठराशे कोटीची जमीन नावना नावावर होणार असेल तर वारसा कुणी पण घेतं. सतरा हजाराचं घबाड, सतरा हजार कोटीचं घबाड मिळणार असेल तर वारसा कोणी पण घेतं. पण या मनुवादींना कोलण्याचं जबाबदारी घेण्याचं धाडस फक्त वाघाचा छावा दाखवू शकतो. आज आर एस एस ला एवढं सामान्य भाषेमध्ये कोल्ल्यानंतर काय बोलावं सुचत नाहीये मला. मला लय आनंद झालाय आज. एवढा बँड यांचा कोणी वाजवला नसेल यांच्या पूर्ण कारकिर्दीत. आणि याच वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रमाबाई आंबेडकर नगर इथून जाणारी आर एस एस ची रॅली अडवली. भाषणात सर्वप्रथम मी त्या सगळ्या कार्यकर्त्यांना Jaybhim करते. आणि वरळीत किडे पाडायसाठी येणाऱ्या भिडेला ज्यांनी पळवून लावलं त्या सगळ्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना Jaybhim करते. अरे सामाजिक न्याय खातं उघडले तुम्ही, ज्याच्यात तुम्ही खात सुटलायत. सामाजिक न्यायाची परंपरा खाण्यासाठी नाही तर न्यायासाठी आहे, हे आम्हाला माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी शिकवलंय. आम्ही संविधानिक लढा तर लढतोच आहोत, रस्त्यावर उतरून लढा लढतोच आहोत. आम्ही लोकांच्या मेंदूंना साफ करून त्यांना परत एकदा इकडे आणण्याचा लढा सुद्धा आम्ही लढतो आहोत. हा मंच संविधान सन्मानाचा मंच आहे. इथून आम्ही त्या सगळ्या लोकांना आव्हान करतो जे मध्ये मध्ये डुलतायत नाही का, इकडे तिकडे जिधर वजन उधर भजन.
त्यांना सांगू इच्छिते मी की भाई बदल जाओ, नहीं तो गुलाम बन जाओगे. आणि मग तुम्हाला तुम्हाला काय करायचंय, वाड्यावर चाकरी करायची का कष्टाची भाकरी खायची हे तुम्हाला ठरवावं लागेल. वंचित बहुजन आघाडीचे सगळे मुद्दे तसे सुजात भाईने मांडलेच आहेत, पण काही मुद्दे वंचित बहुजन आघाडीने बाल हक्काचे प्रश्न स्वतःच्या जाहीरनाम्यात आणणारा पहिला पक्ष वंचित बहुजन आघाडी आहे. बाल हक्काचे प्रश्न, इथं तृतीय पंथांचा हक्क आणि आरक्षणाचा मुद्दा स्वतःच्या जाहीरनाम्यात आणणारा पक्ष कोणता आहे? वंचित बहुजन आघाडी. इथल्या भटक्या विमुक्तांचे प्रश्न जमिनी स्तरावर जाऊन मैदानात उतरून लढणारा एकमेव पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी. अरे तुमच्या प्रत्येक प्रश्नाला आणि प्रत्येक वाराला उत्तर आहे वंचित बहुजन आघाडी. आणि इथं दुसऱ्या कुठल्याही माणसाच्या गांडीत दम नाही या सगळ्या मनुवाद्यांना अंगावर घेण्याची. एकमेव वंचित बहुजन आघाडी आहे जी यांना तीन टाइम कोलतीये. यांच्या तर बाप इकडं, पोरगा तिकडं, भाचा इकडं तर सून तिकडं. या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या इलेक्शन आहेत हे तुम्हाला त्यांना जागा दाखवायची चांगली संधी आहे. तुम्हाला मी परत एकदा म्हणते, जर तुम्हाला कष्टाची इज्जतीची भाकरी हवी असेल तर आपलं प्रतिनिधित्व हे गल्लीपासून दिल्लीपर्यंत गेलं पाहिजे.